नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, हे आपली उन्नती आहे शेतकरी मित्रांनो, हे उन्नती आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, लष्करी अळीचे जीवन चक्रमान कसे असतात, तर आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर मला शेतकरी मित्रांनो कमेंट केली होती की लष्करी अळीचे जीवन चक्रमान कसे असतात, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा, या लष्करी अळीचे जीवन चक्रमान हे चार अवस्थामधून आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. पहिली अवस्था आहे अंडी, दुसरी अवस्था आहे अळी, तिसरी अवस्था आहे कोश आणि चौथी अवस्था आहे पतंग. अमावस्या टू अमावस्या या अळीचं जीवन चक्रमान आहे शेतकरी मित्रांनो. तर पहिली जे अवस्था आहे ते अंडी आहे. या अंडीचा कालावधी चालतो शेतकरी मित्रांनो 2 ते 3 दिवस, चौथाही दिवस लागतो, कारण की पूर्णच अंडी जन्मतः सक्षम राहत नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे त्या सदृढ राहत नाही अंडी, काही ना काही अंडी कमी मागामुळं दिसून येतात अळ्या निघताना आपल्याला. तर ह्या झाला अंडीचा कालावधी. आणि जशी अंडीमधून अळी बाहेर निघाली तर ते अंडी म्हणजे ते अळी आपल्या पिकावर आक्रमण करते शेतकरी मित्रांनो. ते खाण्याच्या शोधात विखरून जातात, दूर दूर जातात, एकाच ठिकाणी राहत नाही. ते खाण्याच्या शोधात इथलं खाते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला अनुभव असेल, जेव्हा आपण अळी आपल्या पिकावर पाहतो, जेव्हा आपण असं झाड झटकून पाहतो तर खालतं अळ्या दिसतात बारीक बारीक सांडलेल्या. तर समजून जायचं की आपल्या पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत आहे, तर याला आपल्या नियोजन करावे लागेल, ताबडतोब फवारणी करावी. जिथले लष्करी अळी लहान तिथलं नुकसानची पातळी जास्त. मोठी अळी खात नाही, ते मोठी अळी पहिलेच खाल्लेलं असते तिनं, म्हणून लहानच अळीचा जास्त नुकसान होते शेतकरी मित्रांनो. लहानच खाते जास्त, ते लहानच नाही पाहिजे. तर हे अळी 20 ते 21 दिवस आपल्या पिकावर मस्त राहते, मस्त जगते, मोठी होते, खाते पिते आणि नुकसान पूर्ण पीक पस्त करून टाकते शेतकरी मित्रांनो. नंतर हिचा कार्यभाग झाला, काही कळ्या मरतात वातावरणाच्यानं. हिची तिसरी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो कोश. मग हे जमिनीत जाते शेतकरी मित्रांनो.
जमिनीत गेल्यानंतर 20-21 दिवसांनी हे जमिनीत जाते, तिथं 17-18 दिवसापासूनही तिथं चालू होऊन जाते जमिनीत जाणं. मग हे जमिनीत गेली का तिथं मातीचं वेष्टन करतात शेतकरी मित्रांनो. जमिनीत गेल्यानंतर ते कोशामध्ये रूपांतर होते. हे जमिनीत कोशाचा कालावधी राहतो शेतकरी मित्रांनो 9 ते 10 दिवसाचा. 9 ते 10 दिवस हे जमिनीत राहिली तर कोशामध्ये रूपांतर होऊन लवकर हे पतंगमध्ये रूपांतर होते शेतकरी मित्रांनो. चौथी अवस्था येते आणि पतंगीचा कालावधी आहे 4 ते 6 दिवस, म्हणजे हप्ता असा हे अमावस्या टू अमावस्या हिचा कार्यवास चालू राहतो ह्या लष्करी अळीचा. तर असे हे 4 अवस्थामधून आपली लष्करी अळी आपलं जीवनचक्रमान संपवते शेतकरी मित्रांनो. पहिली अवस्था सांगितली होती मी अंडी, दुसरी अळी, तिसरी कोश आणि चौथी पतंग, अशा चारही मी सांगितलेल्या आहे. अंडी 2 ते 3 दिवस, 4 दिवस पकडू आणि अळी 20 ते 21 दिवस पूर्ण पीक पूर्ण खाऊन टाकते. जिथे लहान तिथलं नुकसान जास्त. नंतर 9 ते 10 दिवस कोशामध्ये राहते शेतकरी मित्रांनो. आणि नंतर पतंगामध्ये निर्माण होऊन 4 ते 6 दिवस ते पतंग जिवंत राहते. पुन्हा पतंग अंडी टाकतात, पुन्हा असं जीवनचक्रमान तिचं चालू राहते. या पूर्ण 32 ते 46 दिवसात हिचं जीवनचक्रमान पूर्ण हे आपलं कंप्लीट करते शेतकरी मित्रांनो अळी. असं तिचं जीवनचक्रमान आहे. तर याचं नियोजन कसं करावं, ह्या जे कोश आहे जमिनीत जातात तर या अळी लष्करी अळीचे जीवनचक्रमान अशा प्रकारचे असतात शेतकरी मित्रांनो. आणि नियोजनात जर आणायचं, नियंत्रण जर आणायचं असेल तर कसं करावं, तर बघा पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार तर आपल्याला जर खरीप हंगामात कोणतं पीक घ्यायचं आहे, म्हणजे आता बरसातीत आता लागते बा, आता उन्हाळ्यात तर नांगरणी करावी, खोल नांगरणी करावी. खोल नांगरणी केल्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, जिथले काही जमिनीतले कोश आहे हे सूर्यप्रकाशा म्हणजे सूर्याच्या किरणामुळे, उन्हीमुळे, जास्त उन्हीमुळे हे पूर्ण नाश होतात. हे जर नाश झाले तर येणारी जे अळी आहे समोरच्या पिकावर खरीप हंगामात हे कमी प्रमाणात येते. 40 ते 50% अळी आपल्याला कमी दिसून येते. कोश म्हणजे पतंग आपल्याला कमी दिसून येईल. पतंगच निर्माण नाही झाले तर अळी येणार नाही, अळी आली नाही तर आपलं पीक खाणार नाही, नाही का. पतंग निर्माण नाही झाले तर अंडी येणार नाही, अंडी नाही आली तर अळी येणार नाही, अळी नाही आली तर कोश येणार नाही, कोश नाही आली तर पतंग येणार नाही. म्हणजे असं धीरे धीरे आपण त्याचा विल्हेवाट लावू शकतो शेतकरी मित्रांनो.
तर अशा पद्धतीनं आपले जीवनचक्रमान अळी संपवते शेतकरी मित्रांनो. तर बघा, ते अळी सर्वात जास्त नुकसान लहान अवस्थेतच करते. मोठी झाली की ते जास्त खात नाही, सुस्त होते ते, ते तिचं कोशामध्ये रूपांतर चालू होऊन जाते. अशा पद्धतीचं आहे. तर सोयाबीनवरही लष्करी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो शेतकरी मित्रांनो. हो, तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपलं जे अळी आहे जीवनचक्रमान संपवते. तर तुम्हाला हे शेतकरी मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि लाईक तर आवडल्यानंतरच करा शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईबही आवडल्यानंतर करायचं. काही चुकलं असेल नक्की सांगा. आपली अळीची अवस्था, अळीचे दिवस, कोशाचे दिवस, जमिनी असे व्यवस्थित माहिती सांगितली का नाही सांगितली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्ही, कारण की काही माहिती चुकू शकते, बरोबर राहू शकते नाही का. तर अशा प्रकारे आपण विल्हेवाट अळीचा लावू शकतो. तर जर तुम्हाला लहान अळी दिसत असेल, उंट अळी, ते लष्करी अळी म्हणतात त्याला, तर नक्कीच फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. मागे पुढे पाहू नका, डायरेक्ट फवारणी करायची. आपल्याला बोंडअळी दिसत आहे, बोंडात घुसणारी, म्हणजे बोंडअळी वेगळी आणि ते लष्करी अळी बोंडअळी वेगळी. अळी अळीमध्ये फरक आहे. बोंडअळी म्हणजे बोंडातून निघते ते लालसर अळी, ती वेगळी, आणि हिरवी अळी बोंडअळी खाणारी ती वेगळी. तर अशा प्रकारे आपण अळीचा जीवनचक्रमान समाप्ती शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.